मिरजेत दोन माजी महापौर आणि 15 ते 16 माजी नगरसेवकांचा अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश होणार. महायुतीमधून मागणीनुसार जागा मिळाल्या नाही तर राष्ट्रवादी स्वबळावर लढणार, महापौर राष्ट्रवादीचा असणार, आमदार इद्रिस नायकवाडी. माजी महापौर किशोरदादा जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी काँग्रेस तसेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला रामराम ठोकून त्यांच्यासह 15 ते 16 माजी नगरसेवकांचा राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. उद्या शाही दरबार हॉल या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. या पक्षप्रवेशानिमित्ताने राष्ट्रवादीचे राज्य सरचिटणीस, SANGLI जिल्हा पक्ष निरीक्षक लतीफ तांबोळी, आमदार इद्रिस नाईकवाडी, SANGLI शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी पत्रकार परिषदेत याची माहिती दिली आहे. माजी महापौर यांचा राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश होणार असल्याने पक्षाची ताकद वाढली आहे. पुरेशा जागा मिळाल्या नाही तर स्वबळावर SANGLI महापालिका निवडणूक लढवण्याचा इशारा यावेळी पद्माकर जगदाळे यांनी दिला आहे. त्याप्रमाणे महापौर हा राष्ट्रवादीचा असणार असा इशारा आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी दिला आहे.
आपणास माहिती आहे की गेल्या 2 वर्षापासून आमच्या पक्षाची वाटचाल या ठिकाणी महापालिका क्षेत्रात फार व्यवस्थितपणानं चालू होती आणि आमचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे जे असतील, मी असेन, आम्ही दोघांनी बऱ्याच सर्वजणांशी संवाद साधलेला होता. पण योग्य वेळी योग्य निर्णय करायचा अशीच भूमिका सर्वांचीच होती आमची आणि त्यानुसार आता योग्य वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही जी चर्चा संवाद केलेला होता त्याला यश आलं. त्या लोकांनी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं नेतृत्व स्वीकारायचं मान्य केलं. अजितदादांचे विचार, अजितदादांची कार्यशैली, कार्यपद्धती आणि अजितदादांचा विकासाभिमुख असणारा दृष्टिकोन हा सर्वांनाच भाळणार आहे आणि त्यामुळं या गोष्टी जमेत धरून त्यांनी हा निर्णय केला की आपण अजितदादांच्या सोबत जाऊया, अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जाऊया, जेणेकरून आपल्या भविष्यात असणाऱ्या शहराच्या विकासाला गती, दिशा आणि एक चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आपल्या शहराची होईल, हेच बोलणं आमचं झालेलं होतं. अशा संवादात आमच्या चर्चा आलेल्या होत्या, त्यांनाही ते मान्य होतं. पण योग्य वेळी योग्य निर्णय करायचा असं त्यावेळेला ठरलेलं होतं आणि त्यानुसार आता आज या ठिकाणी आमचे पक्षाचे निरीक्षक प्रदेशहून आलेले आदरणीय प्रदेश सरचिटणीस लतीफभाई तांबोळी ही आज उपस्थित आहेत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आज बैठक होऊन आम्ही कार्यकर्त्यांनाही कल्पना दिली की ज्या घडामोडी होत आहेत, जी आपल्या पक्षाच्या दृष्टिकोनातून एक फार अत्यंत चांगली आशादायक स्थिती आज आमच्याकडे आहे. आता पहिला तुम्ही बघितलं असेल तर अनेक जणांनी आम्हाला हिनवलं होतं, काय आहे यांचं, यांचं काय राष्ट्रवादीचं काय महापालिकेत असं म्हणत होते. पण आज त्याच लोकांना तोंडात बोट घालायची पाळी आली की बघता बघता आमच्या राष्ट्रवादीत ज्या पद्धतीनं हा प्रवाह यायला लागला आहे, वाढायला लागला आहे. उद्या नामदार अजितदादा स्वतः मिरजला येत आहेत. 4 वाजताची वेळ दिलेली आहे. शाही दरबार इथं आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आणि पक्षप्रवेश असा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आणि नामदार अजितदादांच्या हस्ते तो पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे या गोष्टीला फार मोठं महत्त्व आहे. उद्या आमचे एक सहकारी माजी महापौर किशोरदादा जामदार आणि त्याचबरोबर इतरही माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि त्याचबरोबर काही माजी नगरसेवक जे आता चालू बॉडीत होते ते, आणि त्याचबरोबर नगरसेवक म्हणून काही काळ ज्यांनी काम केले असे माजी नगरसेवक हे सुद्धा उद्या पक्षप्रवेश करतात. यासोबतच अनेक चांगली मातब्बर कार्यकर्ते सुद्धा उद्या पक्षप्रवेश करतायत. जवळपास 16-17 एक मातब्बर अशा सर्व या माजी नगरसेवकांनी यांच्या पक्षप्रवेशाचं उद्या नियोजन आहे. कदाचित अजूनही काही जणांच्यावर चर्चा सुरू आहे आमची, त्यामुळं त्यात ही वाढ होण्याची शक्यता आहे. अशाच पद्धतीचं नियोजन आमचं शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळेजी यांनी केलेलं आहे, पण तो आम्ही दुसऱ्या टप्प्यात घेतलेला आहे. पहिल्या टप्प्यात हा विषय झाला की दुसऱ्या टप्प्यात तोही विषय आम्ही निश्चितपणानं व्यवस्थितपणानं हाताळू आणि त्यात आम्हाला यश 100% आलेलं आहे.
नाही, आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पहिल्यांदा आमचा प्रेफरन्स असेल तो महायुतीतून लढण्याचा. आम्ही पहिल्यांदा 30 जागा मागितलेल्या होत्या, पण उद्या 15 ते 16 माजी नगरसेवक येत आहेत, 2 माजी महापौर येत आहेत. हे झालं मिरजचं. आणखी पुढच्या 2-4 दिवसामध्ये SANGLI आणि कुपवाडमधून सुद्धा काही नगरसेवक येतील. त्यावेळेला आम्ही त्यांच्याबरोबर चर्चेला बसू. आणखी 2 दिवस जरा वाट बघायची आणि त्यानंतर आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या आणि त्यानुसार आम्ही त्यांना मागणी करणार आहे. जर आम्हाला पुरेसं प्रतिनिधित्व तिथं नाही मिळालं तर आम्ही दुसरा विचार करणार आहे स्वबळाचा, आणि ती तयारी आमची पूर्ण झालेली आहे. 20 प्रभागामध्ये 78 कॅन्डिडेट आमचे आता तयार आहेत आणि त्यामुळं स्वबळाची पूर्ण तयारी आमची झालेली आहे. अजितदादा उद्या येत आहेत. अजितदादा आले की आणखी वातावरण बदलून जाणार आहे. अजितदादांच्या नेतृत्वावरती त्यांच्या एकूण विकासाचा वेग, त्याच्यावरती खूप कार्यकर्त्यांचं श्रद्धा आहे आणि त्याच्यामुळं ते सगळेच आपल्याकडे यायला तयार आहेत. ज्या वेळेला आम्ही 2 दिवसामध्ये आमची संख्या वाढेल त्यावेळेला ती संख्या घेऊनच आम्ही महायुतीच्या नेत्यांच्या बरोबर बसू चर्चेला आणि अंतिम जो निर्णय असेल तो प्रदेशवरती घेतला जाईल, आम्ही त्यांच्यावर सोपवतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.